सध्याच्या राजकीय परिस्थितीवर, नाट्यावर आणि एका वेगळ्याच राजकीय प्रक्षोभावर भाष्य करणारी कवी नारायणपुरी यांची ही कविता. कविता शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा.
ते म्हणाले की दूरदृष्टीच्या अभावामुळे देशाचा विकास थांबला. ते म्हणाले की दूरदृष्टीच्या अभावामुळे देशाचा विकास थांबला, म्हणून त्यांनी त्यांची दिव्य दृष्टी वापरून विकास नामक दृष्टी वाटायला सुरुवात केली. दृष्टी सुधारावी म्हणून डिजिटल इंडियाच्या पडद्यावर मेक इन इंडिया कार्यक्रमांतर्गत मन की बात करताना अच्छे दिन नावाचे गाजर दाखवले. ते परत म्हणाले की गाजरात अजीवनसत्व मुबलक प्रमाणात असल्यामुळे ते दृष्टीस फायद्याचे असतात. आम्ही त्यांच्या शाब्दिक आश्वासनांवर भुललो आणि नसलेली गाजरं चगळत चगळत विकास पाहायला लागलो. ते पुन्हा म्हणाले की ज्यांची दृष्टी निकोप आहे त्यांनाच फक्त विकास दिसेल, ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांनी गाजर खावे, ज्यांना दृष्टीदोष आहे त्यांनी गाजर खावे. काही लोकांची विकेट पडणं बाकी आहे अजून. 15 लाख येणार आहेत, 15 लाख येणार.
कवी नारायणपुरी यांची ही अत्यंत गाजलेली कविता तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. धन्यवाद.